नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ बनवत आहे शेतकऱ्याबाबत. कारण मित्रांनो, पीक तर घेतात पण पिकामध्ये योग्य भाव नसल्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्या करतात मित्रांनो. आता साधारण उदाहरण घेतो मित्रांनो, माझ्या घरी एक एकर वावर आहे, मी घेतलेलं आहे. म्हणजे पीक साधारण म्हणजे पेरण्यासाठी लागलेलं मला साधारण दहा हजार रुपये. त्याच्यानंतर मग निंद निंदन करण्यासाठी लागले साधारण तिथे पण दहा हजार, सरासरी दहा हजार लागलेले मित्रांनो. त्याच्यानंतर फवारा फवारा साधारण म्हणजे पंधरा हजार न पकडता तीन चार फवारा झालेले, ते साधारण म्हणजे दहा हजार रुपये म्हणजे तीस हजार रुपये गेलेले आहे. आणि इतर समजा जर समजा फवाऱ्याचा खर्च म्हणजे जो फवारा मारणार त्याचा खर्च आणि जे काप म्हणजे निंद्यासाठी येतात त्या बायाचा खर्च, याचा खर्च म्हणजे सरासरी आम्हाला मित्रांनो एवढं म्हणजे तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च लागला पेरणीसाठी, म्हणजे चाळीस चाळीस हजार रुपये खर्च लागला मित्रांनो. आणि आता फक्त सात हजार रुपये म्हणजे दोन हजार दोन सात हजार दोनशे एक्केचाळीस हा सध्याचा भाव आहे कापसाचा. तर मित्रांनो आम्हाला म्हणजे प्रॉफिट कुठे आहे मग आम्हाला, म्हणजे आम्ही जेवढं म्हणजे पेरणीसाठी खर्च करतो त्याच्यापेक्षा दोन तीन हजार रुपये शिल्लक येत नाही आहे. तर तेवढंच म्हणजे आम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना जगा की काय मरायचं मित्रांनो. तर त्यामुळे हा माझा व्हिडिओ शेतकऱ्या म्हणजे मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचला पाहिजे, आम्हाला योग्य भाव पाहिजे. कारण की आम्ही जेवढं पेरतो म्हणजे समजा एक एकर एका एकर शेती राहिली तर सरासरी समजा पाच ते सहा क्विंटल कापूस होते मित्रांनो. पण जर समजा पाच ते सहा क्विंटल म्हणजे आता समजा आताचा भाव गेला सातशे कम बेचाळीस म्हणजे बेचाळीस रुपये, म्हणजे त्याचा प्रॉफिट कुठे आहे मग. मग अशी जिंदगी शेतकऱ्याची बदलेल काय या मित्रांनो? जर भावच नाही मिळत आहे योग्य योग्य भाव तर कुठं जिंदगी बदलेल त्याची. आता दीडशे वर्ष स्वातंत्र्य मिळून झालेलं आहे पण अजून शेतकऱ्याची जिंदगी का बदलत नाही? कारण की हेच कारण मित्रांनो, कारण की हा मेहनत तर करते, कष्टही करते आणि खर्चही करते, पण त्याला योग्य भाव मिळत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो माझं शेतकऱ्या म्हणजे मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की आम्हाला योग्य भाव पाहिजे. आम्हाला काही पी एम किसान योजनाच्या निधीने लाभ नाही पाहिजे, पण आम्हाला पाहिजे योग्य भाव आम्हाला कापसाला, जो आमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल, अशीच माझी विनंती आहे सरकारला. तर प्लीज याच्यावरती काहीतरी निर्णय घ्या, कारण की सात हजारांना आठ हजारांना आमचं काही एवढं काही भागणार नाही मित्रांनो. ते एवढं त्याच्यापेक्षा तर मी महिन्याचं पाच सहा सात हजार रुपये मी महिन्याचा सरकारला गव्हर्नमेंट देतो. म्हणजे कसं मी अभ्यास वगैरे करतो तर त्याचा टॅक्सनुसार मी म्हणजे सात ते आठ हजार रुपये महिन्याचे देतो. सर वर्षाचे देतात आम्हाला, म्हणजे गव्हर्नमेंट आम्हाला वर्षाचे एक क्विंटलचे सात हजार रुपये देतात, पण मी महिन्याचे सात हजार रुपये मी देतो तुम्हाला, टॅक्सच्या अप्रत्यक्षपणे देतो पण देतो ना तुम्हाला. पण मित्रांनो आम्ही वर्षावर्षांनी मेहनत करून तुम्ही जर आम्हाला सात हजार रुपये महिना म्हणजे भाव देणार पिकाला तर कसं होणार आमचं? तर त्यामुळे एकच विनंती करतो, रिक्वेस्ट आहे की आम्हाला कापसाला चांगल्या प्रकारे भाव द्या आणि हर एक पिकाला द्या, तुम्ही सोयाबीनला द्या आणि जे असेल जे असेल त्या ज्या पिकाला चांगला म्हणजे भाव मिळाला पाहिजे तरच आमची म्हणजे स्ट्रेंथ किंवा आमची ताकद वाढते, मेहनत वाढते जर आम्हाला तो योग्य भाव मिळाला तर. तर एवढंच बोलतो मित्रांनो आणि थांबतो इथं. धन्यवाद. आणि हा नक्की नक्की सर्व लोकांपर्यंत किंवा मुख्यमंत्र्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.